बोला आभार.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हा 65वा महाराष्ट्र दिन 25 एप्रिल ते 4 मे पर्यंत हा उत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. या निमित्तानं प्रत्येक साही विभागातून महाराष्ट्राच्या गौरव रथांची निर्मिती केली आणि <clears throat> ज्या ठिकाणी मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं पावन झालेली जी गडकिल्ले असतील त्या ठिकाणची माती असेल, ज्या नद्यांच्या पाण्याच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये समृद्धी आली त्या नद्यांचं पाणी असेल, किंवा ज्या नेत्यांनी हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलं त्या नेत्यांच्या गावची माती असेल, अशा पद्धतीनं कलश आम्ही गोळा करतोय ठिकठिकाणावरून आणि या यात्रा या साही विभागामधून महाराष्ट्रामधून या यात्रेचा शुभारंभ झालेला आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आता आपण 65वं वर्ष महाराष्ट्र दिनाचं साजरं करतोय. मुळामध्ये हा महाराष्ट्र होण्याकरता जवळपास 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं आणि या जिल्ह्याचे सुपुत्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या म्हणजे चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला. त्यामुळं गेले 65 वर्ष या महाराष्ट्राची जी प्रगती झाली आणि जे महाराष्ट्राची संस्कृती आहे ही तरुण पिढीपुढं आणण्याचं काम या माध्यमातून, या गौरव रथाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस करते. आज या जिल्ह्यामध्ये या रथाचं आगमन झालं. सकाळी कराडपासून या रथाला सुरुवात झाली. मग कराड असेल, त्यानंतर छत्रपतींची गादी सातारा असेल, त्याच्यानंतर वाईचा परिसर असेल, क्रांतीवीर किसनवीर आबांचं जन्मगाव कवठे असेल, त्याच पद्धतीनं ज्ञानज्योती सावित्रीबाईंचं गाव नायगाव असेल, त्याच्यानंतर शिरवळ असेल की जिथं स्वराज्याची पहिली लढाई झाली सुभान मंगल किल्ल्यावर, मग शिरवळला असेल, त्याच्यानंतर लोणंदला की जिथं माऊलींची पालखीचा विसावा असतो त्या ठिकाणपर्यंत हा खंडाळा तालुक्यापर्यंत हा तिथपर्यंत हा रथ आला आणि आत्ता फलटण तालुक्यामध्ये सईबाईंच्या माहेरी आज या माहेरी सईबाईंच्या या रथाचं आगमन झालं आणि या ठिकाणी सुद्धा फार मोठ्या उत्साहामध्ये फलटणकरांनी या रथाचं स्वागत केलेलं आहे आणि निश्चितपणाने एक चांगला कार्यक्रम या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस करण्याचा प्रयत्न करतो.